त्या मरणाचे एकदा त्या मरणाचे अंती होते
देवर्षी नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे आपण एकांत स्थळी आलो आहोत.
म्हणजे कोणी
कुणी इथं
माणसाची वस्ती नाही राहिली.
इथं कुणीच नाही.
मग असं असताना यावेळी या निर्जस्त एकांत वासात आपण सांगितल्याप्रमाणे मातेची भक्ती करणे, करत्या देवीची आराधना.
हो. आई, हे भगवती माते, आतापर्यंत तुझ्या भक्ती विना कधी राहिले नाही.
हे
असं असताना आज तू आमच्या जीवनात हा दुर्दैवी प्रसंग घडविला. कुठे या उभयतांची भक्ती कमी पडली होती माते, म्हणून आमच्या जीवनात हा प्रसंग निर्माण केला. धाव म्हणते या संकट समयी, या प्रसंगाच्या वेळी धाव म्हणते देवी, धाव.
देवी भगवती माते, देवी भगवती माते, करीतो
धावा.
माते करीतो माते करीतो
देवी भगवती माते, देवी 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 भगवती माते,
माते माते करीतो
होय रे बा.
या निर्णय अवस्थेत माते तुझा धावा केले, ही माझी पुण्याई नव्हे, माझ्या पूर्वजांची आणि माझ्या जनतेची पुण्याई. या पुण्याईच्या बळावर माते आज तुझं दर्शन झालंय.
हे राजा.
पण माते, एकच मला सांगायचं.
हा रे बा. असं काय सांगायचंय ना?
पुनरुपी माझे नेत्र बंद झाले तरी चालते, पण एक वेळ हे सोज्वळ रूप पाहण्याची इच्छा माझी.
पण तथास्तु, तथास्तु, तथास्तु. हे राजा, तू केलेल्या भक्तीचं श्रेय म्हणून आज तुझी भक्ती माझ्या चरणाशी रुजू झाली. बाळ, देवतांचं दर्शन सहजासहजी कुणाला मिळत नाही बा, आणि ते आज तुला मिळतंय. आणि याला कारण काय असेल तर तुझ्या पूर्वजांनी केलेली भक्ती, तू केलेली भक्ती, तुझ्या माता पिताने केलेली भक्ती, आणि त्या भक्तीचं श्रेय म्हणूनच आज तुला मूर्त स्वरूपाचं दर्शन घडलंय. माझ्या मूर्त स्वरूपाचं दर्शन त्या मातेचं तुला घडलंय. तिला तू पाहू शकत नाही म्हणून तुला दुःख झालं असेल. मग बाळ पहा रे आहे त्यावेळी तुझ्या मातेला
तुझा उदो उदो. तुझा उदो उदो
आज तुझ्या निर्माण झाला असेल. त्या विश्वाच्या ठिकाणी या मातेची संपत्ती मी केली. माझ्या पूर्वजाची पुण्याई असताना सुद्धा आज मी नेत्रहीन का झालो? बाळ, त्याला कारण तशा प्रकारचे.
असं कोणतं
या विश्वाच्या ठाई जो जो प्राणी जन्माला आला त्या प्रत्येक प्राणाला भोग हे भोगावेच लागतात.
हा
सुख दुःखाचा राग हा समानतेचा प्रत्येकाच्या जीवनात आखला गेलाय. सहजासहजी कुणाचं जीवन हे घडत नाही आणि सहजासहजी कुणाचं जीवन हे मोडलं जात नाही.
अगदी
त्याला या विश्वाच्या ठिकाणी प्रसंग भोगावे लागतात, दुःख सहन करावे लागतात. त्याच वेळी त्या देहाला यातना निर्माण होतील, त्याच वेळी त्या देहातून भक्तीचं तेज निर्माण होतं. आज त्याप्रमाणे आज तुझ्या जीवनात भोग निर्माण झाले, हे तुझ्या देहाला झाले होते. तू केलेल्या भक्तीमुळे तुझ्या देहाला झालेले भोग, देहाला झालेले श्रम आज या मातेने दूर केले बा. हा.
सुख दुःख म्हणजे भरती होते.
होय.
ज्याप्रमाणे सुखाच्या भरतीत प्रत्येकानं स्वागत करायला हवंय, त्याप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक दुःखाला तर सुद्धा स्वागत करणं हे प्रत्येकाचं काम आहे.
अर्थातच.
जेवढं सुख तेवढं दुःख जर नसेल तर दुःखाची किंमत सुखावाचून कळणार नाही, सुखाची किंमत दुःखावाचून कळणार नाही.
हा. अर्थातच बा.
याची मला जाणीव आहे.
होय ना बा. मग बा निश्चिंत राहा.
हा.
त्या मातेची.